मंडळी राम राम, काय म्हणता, कशा आहात तुम्ही? पाण्याचा फुल आनंद घेऊन राहिले. हे बा पुऱ्या पोरच्यात पाणीच पाणी आलं, अशी हवा होती, पुरं इकडे पाणी आलं, वसाळा झाली जास्त, बम पाणी येऊन आलं ताकदनं नाही म्हणेपर्यंत. होऊन घ्या, हे पाणी पाहिलेलं आहे, उत्साह इकडे पाण्यात जायचं लय मन करून आलं इथं.
हा, मला जायला जाऊन देऊ राहिले, मी गेली असते आता म्हणजे.
जाता का मग पाण्यात? तर बम जोरानं पाणी येऊन राहिलं.
आम्ही नाही का मागच्या वर्षी नाही का पाणी आलं होतं, बम पाणी ओलं झालं होतं.
हा, बोलवते का माझं?
हा, बाबाची गाडी होती.
तर मंडळी पाणी आलं का तुमच्या इकडे कमेंट करून नक्की सांगा.
आई ती तिथं बोल
होऊन घ्या, तुम्हाला पाणी दाखवतो जरासं मी कसं चालू आहे तर.
फुलं फुली राहायची.
बरसो रे मेघा मेघा.
तुम्ही चला बरं वरती एक वेळा माझ्यासोबत.
हे स्विमिंग पूल आहे, पाहून घ्या.
होय, वरती चल ना.
हा मरते कुठं तिच्यात आंघोळ करायला?
नाही. हा,
बापा पाणी तर बम थांबलं इथं, आंघोळ बरोबर जाय बरं इथं.
गोदावरीमध्ये किती तिकडे किती थांबलं का?
हा तिकडे नाही थांबलं, इथूनच दिसते ना ते.
पाण्यात जास्त.
हा ते जाणून चालली ना ते.
मला ओलं आवडत,
जा तिच्यात आंघोळ करून पाय मग.
पण नाही इथं खाली चांगलं नाही वाटत ना, आजूबाजूला घर आहे.
हो इकडे लवकर.
थांब ना, तुम्ही कपडे बदलून घेऊ ना.
हे पाण्यात दिले आंघोळ करायला लय मजा येते.
नाही, किती खाली नाही जात.
ला ला ला. तर पाहून घ्या पाणी कसं येऊन राहिलं ताकद ना. आजचा पहिला पाऊस मान्सूनचा की आता कोणता आहे ते नाही माहित बा मला. बहुत पाणी आ रहा है भाई ज्यादा. तर बम जोर जोराने येऊन राहिलं बा. तुमच्याकडे येऊन राहिलं का पाणी? कमेंट करून नक्की सांगा बरं आम्हाला. तुम्ही कुठून आहात, कोणत्या कोणत्या एरियात आजचं पाणी आलं मान्सूनचं, कमेंट करून नक्की सांगा. पा कसं गरजून राहिलं
तिकडे पहाडावर पाणी पडलं, पहाडावर पाणी पडलं.
ते पहिला काय पाळावर परीन नाही का पाणी?
वाटत नाही का?
हे रे रे पावसा पैसा दिला होता का? त्या पैशात दिलाच नाही.
नाही जमलं.
नाही आला का नाही? ते इले विचारतो कसं वाटून राहिलं पाणी आलं?
चांगलं चांगलं.
चांगलं ना? इले चांगलं घरात आहे तर चांगलं नाही वाटून राहिलं. इले झाले पाहिजे पाण्यात, मग वाटते तिला चांगलं. तुला पाण्यात?
हा,
हा इले पाण्यात झाले पाहिजे मग चांगलं वाटतं. बिमार पडशील ना बाई, लहान लेकरू आहे तू.
जरा जास्त आलं पाणी तर आंघोळ.
ला, ला, ला.
चल ना.
कुठे चालतं? आंघोळ करायला चला ते पाण्यात. हे डोबरं पाणी येतं की थांबलं इथं आंघोळ करतो म्हणते ते पा.
मी याच्या खिशात नाही करा, पाण्यात करतो बघ.
मग नाही याच्यात करणं. अरे पाय ना तिरंगता येते, तरता येते मस्त याच्यात, अशी उडी मारा लागते झोपून.
तुम्ही मारून नका, मी उभी राहते बिनधास्त.
लय मजा येते.
तुम्ही लहानपणी चांगलं
तर मंडळी आजचं पहिलं पाणी मग लय ताकदनं पाणी आलं ना अचानक एकदम मोसम बनला, हवा धुंदाळ तर काही विचारू नका. हे झाड आहे की नाही चिचीचे, हे हलून राहिले जोर जोरानं, असं वाटते पडते बाबा.
आई, त्या गाय सोडत नाही का कोणी? तिच्या खालीच राहते काय?
तू जाता काय?
आणि पाणी आलं तर राव.
जा ना मग.
लागत नाही.
ते इकडे पाणी आलं का अंदर थांबू जायलाही लागलं पूर्ण.
ते
पूर्ण भिंतीला लागलं पाणी.
तुम्ही घेसान का चहा?
टरबूज चिरलं असतं पहिले.
पहिले चहा.
चहा किती वाजले? चहाचा वेळ झाला म्हणा. कर मग चहाच पिवाला मस्त. हे दाणे गरम, अच्छा थंडी दाणे. मंडळी, या चहा प्याले. हो बा, चहा चालू आहे करणं मस्त. पाणी पाहून राहिलं काय?
पाणी येऊन राहिलं.
झाला ना पण. इकडे पहा ना, समुद्र पहा इकडे येऊन.
आई म्हणते, मामी, आई म्हणते आंघोळ करायला या म्हणते.
पहा पाणी पहा. कर ना आंघोळ, कर ना. ये रे, आंघोळ करायला ये रे.
प्रथम डुबते पाहिजे आपल्यासारखं तर पाय डुब.
प्रथम असता गेला असता तिच्यात.
अशी इथून दान काढायला पुरते रे, ते तर चांगलंच झालं.
कराच लागते ना.
पा ताना लेकरू, वा हा हा, पाय किती मजा येऊन राहिली. हा हा हा, हे पाणी काढा लागते म्हटलं पूर्ण बाहेर. कुठून पाईप टाकू? हे पूर्ण लाथीनं काढा लागते असं. हे पा, आनंद पूर्ण पाण्याचा इनच घेतला. होय, अंगा फेकतं काय? हे मोबाईलवर पाणी गेलं. चल ना मग. जिन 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 जिन. ओ, पोटी.
किती अंगावर टाकतो.
पाण्याची एन्जॉय. कसं वाटलं पाणी आलं तर?
मस्त वाटलं.
अरे, तुला कसं वाटलं राशी?
तुम्ही खाली बसले ते ओलं असेल.
हे बघ, पाण्याची तर फुल मजा इकडे घेऊन राहिली.
ओलं असेल ते खालचं.
हो का? नाही, आता वाहिलं शिंदे. बरं, त्या तिथं स्विमिंग पूल आहे, तिच्यात आंघोळ करायला. हा.
गेली म्हैस. गेली म्हशी.
कॅमेराच बनवतो पाय.
बरं झालं बंद हो.
तर मंडळी, पुरा पुरा मजा चालू आहे पाण्याचा घेणं. हिच्यासारखा तर मजा कोणच नाही घेतला. तर आता जरासा हा.
तरी तर तुम्ही मला वला नाही होऊ दिलं. तुम्ही मला वला नाही होऊ दिलं. पुरी अशी मस्त.
तर मंडळी, जरासा आता चहा घी पितो. चला, चहा पिऊ ना थोडी. आता सुस्तावा येऊन राहिला. तर मग खाली जरासा आता कोपरी घेतो आणि ते नाली काढतो. बा बम डोबरा थांबला ना, काहीच्या काही डोबरा थांबला. एवढा आळवं तिळवं पाणी आलं की काही विचारूच नका तुम्ही. बम कुकडला कुकडे घुसलं पाणी खिडक्यातून. कुकून कुकून खिडक्या बनवता बरं तरी त्याच्यातून पाणी घुसलं. आणि हे झाडा तर बा फो फो करत होते.
आता आपण चिखलदरा.
हा, चिखलदरा एका पाण्यात थांब ना जराशी, पडते ना पाणी.
मग दोन वेळा जाऊ ना, एक वेळा आता आणि एक वेळा नंतर.
जाऊ ना, ब्लॉग काढू मस्त चिखलदराच्या. चिखलदऱ्याला जाऊ आम्ही पाणी पडल्यावर थोडेसे अजून दोन तीन पाणी झाले, चिखलदऱ्याला जाऊ. पूर्ण ब्लॉग मस्त सिनेमॅटिक शॉट, खतरनाक माहोल राहील चिखलदऱ्याचा.
नाही काय, मग मी वली पण होईन तिथं.
हा, <laughs> पाणीच नाही आलं तर कुठून ओली अशी? ओलावाचा भल्ला शोक आम्हाला, लय सरी ओलावाचा.
तिथं पाणी पाणी एनी टाइम येते म्हणजे.
हा, एनी टाईम येते, आपल्या खर्चच आहे.
हा, मी पैसे देऊन ना ते आहे काय हे रे रे बाबा, जाऊ दे.
तर चला, बाहेरचं खोदतो जरा का आपण चहा पिऊ पहिले आणि बाहेरचं खोदू. चल बरं.
मी नाही खोदत.
<laughs> मग मी मात खोदतो, तू माती काढ. आहे का रे?
मी काहीच नाही करत.
बाय हे लिहिलं आहे का कुठं, नवऱ्यानंच बायकोला हेल्प केली पाहिजे?
हा, राहू द्या.
बायकोनं पण नवऱ्याला हेल्प केली पाहिजे, मदत केली पाहिजे.
मग मी करतो ना, मी करतो ना, मी करतो ना, मी सांगतो ना तुम्हाला किती.
बरोबर आहे ना? एवढा अधिकार माया आहे, तेवढा अधिकार तू आहे.
नाही, मी सांगतो ना तुम्हाला एवढं खोदायचं, इथून एवढं, म्हणजे असं सर्व सांगतो मी पद्धतशीर.
हा, तू म्हणजे तिथं वकिली करशील.
<laughs>
हा, इंजिनिअरिंग पॉईंट. तर चला मग, आता खाली जातो आम्ही.
वकिली कर.
या मग, चहा प्यायला या. हे पहा, ताना बाळ आमचं काय करून राहिलं. काय बाळा, कोणता बिस्किट आहे? हां,
डार्क फॅन्टसी.
Dark fantasy. हे आमचं फेवरेट बिस्किट आहे. हे माय नाही, हिचं. या, मला दे ना मग. <laughs> पाय देतही नाही रे बाबा, हे खतरनाक आहे हे खरंच. लहान लेकरं देत नाही का नाही बिस्किट अजिबात. हे पाय, हे आमचं लहान लेकरू आहे, छोटंसं क्यूटसं आणि बदमाश. हे पाय, हे बिस्किट.
तुम्ही तुमचं खा. उठता बिस्किट तुम्ही खा. प्रेम वाटते.
बायको राहिली ना तर हा मजा येते, काही काही नवीन खायला भेटते आहे ना. बायको राहिली तर हा मजा येते म्हटलं, काही काही खायचा.
कोण?
आहे का नाही?
चांगलं काम केलं. मी सांगू राहिली ना,
हो,
मी सांगू राहिली ना, असं करा तसं करा. सांगायची गोष्ट मेन असते.
इंजिनियर आमच्याच पाशी आहे सगळे, आम्ही हा सगळेच आम्ही आहे.
नाही, बोलायला लागत, तिने केलेलं आहे, फक्त टाकाच लागते.
झूम कर झूम.
तुम्ही काम करता की फक्त व्हिडिओ दाखवासाठी काम सांगायला लागते?
या इकडे काम.
मला काय वाटलं लय मोठं बोलते म्हणून. नाही, आपण स्पेशल पाण्याला मोबाईल घेऊन उभं राहू.
कोणाला?
आ? काय म्हटलं? काय मी बाबा, 17वीचे वय का 16वीचे वय तर.
चांगलं चांगलं.
मंडळी आता नाली गेली खोदली का नाही, भल्ला थकलो, भल्ली दयाली माझ्या बायकोले. हा अंगी पुसून देऊन राहिली मस्त. हा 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 जमलं जमलं.
जमलं नाही, याच्या बदली मंचुरियन.
अजून एवढं झालं काय को? अरे बापरे, ब्लॅकमेल. याच्या बदली मंचुरियन. वा वा वा, मला पुसता येते बाई. नाही फुकट फकटच मस्त पुसून देऊन राहिली. वा वा वा,
नाही, पाणीपुरी आणि मंचुरियन.
पुसून दे मग चांगलं. डोकं बस बस, बाकी तर मी पुसतो आता.
सुदृढ़ बने और देश की भलाई के हित के लिए कार्य कर सके, क्योंकि सबसे वहाँ सूर्य विद्यमान है, इस समय बृहस्पति विद्यमान है, तो निश्चित तौर पर वह तरक्की की बात तो करता ही करता है, वह देश का नाम रोशन करने की बात भी करता है।
मंडळी माझी बायको बा किती कामाची आहे, बा किती मस्त झाडते ते. तुम्हाला झाडता येते काय? तर मंडळी हे चालले गावाले, आता तिला सोडून देतो थोड्या वेळात अचलपूरले.
बिल्कुल बिल्कुल, आपने बहुत अच्छी बात कही। और इस बीच छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ने कुछ कहा है, जरा सुन।
मागच्या वेळेला गेली आणि एकाच दिवसात वापस आली, म्हणजे आज गेली आणि दुसऱ्या दिवशी घरी.
उड़ीसा की जनता ने विश्वास किया है और वहां प्रदेश में भी 24 साल तक लगातार वहां पर बीजेडी की सरकार चल रही थी, उससे वहां की जनता उकता गई थी और इस बार भारतीय जनता पार्टी को स्पष्ट जनादेश वहां की जनता दे रही है और लोकसभा में भी अच्छा प्रदर्शन है।
आहे ना, बरोबर आहे ना? या पाहून राहिली मारशील तर अशी पाहून राहिली जसं का मारते बाबा. पहिल्या दिवशी हे बा, आज समजा काल गावाला गेली तर दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी माझ्यासोबत वापस आली. आता 2-3 दिवस राहतो म्हणते, आता आज तिले आता सोडून देऊन राहिलो मी, चाललो. तर आता मला गमणार नाही,
नतीजे खराब आए हैं, तो वजह क्या
आता मला गमीन नाही ना.
गमते तुम्हाला, सगळंच गमते.
देखिए, एक तो ये इंडी गठबंधन वाले लगातार को पूरा विश्वास है कि वैसे सरकार तो स्पष्ट बहुमत में एनडीए की बनी रही.
काउंटिंग कंटिन्यू सुरू आहे, काउंटिंग पाहून राहिलो. तर तुमच्या इकडे कोणती सीट निघाली मंडळी,
बिल्कुल लगातार तीसरी बार श्री नरेंद्र
नक्की सांगा कमेंट करून. जराशी टरबूज खातो जरासक.
तो विष्णु देसाई को आप सुन रहे थे, जिसमें उन्होंने कहा कि भाई इस बार जो है जब उनसे ये सवाल पूछा गया कि जो आंकड़े बता रहे थे वो इतने कम कैसे, कहा 400 पार का नारा
टरबूज खाल्ल्यानंतर मग निघतो, तयारी करतो, अचलपूरला जातो मस्त. लाल लाल निघालं मस्त आहे.
ये हमारी विशेष कवरेज यहाँ पर हम रुकते हैं, लेकिन हमारी लगातार इन आंकड़ों से भरी हुई
तर मंडळी या टरबूज खाले. तर आता आखरी आखरीच आहे म्हटलं, टरबूज खाऊन घ्या.
सिग्नेचर जो सबकी सोच से ऊपर
आता उन्हाळा तर संपलाच, आता डायरेक्ट पुढच्या वर्षी टरबूज खायला भेटेन.
सुप्रीम के 9000 से भी ज्यादा प्रोडक्ट्स और बने हैं quality raw materials and innovative design से.
म्हणजे भेटते म्हणा, 12 महिने टरबूज दिसतात मला तर आता. पण आता जो season असते तेच मजा असते टरबूज खायची.
Supreme total piping solution, जीवन भर का
तर चला आखरीचा टरबूज आहे यावर्षीचा, त्याला खाऊन घ्या म्हटलं, लय दिवसाचा खाल्लं नाही मी.
लूडो जैसे 100 से ज्यादा गेम वेरीफाइड प्लेयर्स के साथ और जीतो करोड़ों इनाम.
तर चला आता टरबूजची मजा घेतो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मग तयारी गियारी करतो जराशी.
FPS Real Fun. Download from WinZO Games platform. इस के या आदत
मला नाही
हा हा तर हे पा सगट मगट खाऊन राहिलो मला हो.
जिम्मेदारी. क्वालिटी में नंबर 1 कहने से नहीं साबित करने से होता है, दिलों में और लैब में.
अरे
लैब टेस्ट में फेना सुपर वॉश is number 1.
हे तर खूप झाले,
क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया. कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
माझ्या टरबूज खाऊन घेतलं. अरे भाई मेरा भी टरबूज ले लिया इसने, तो बम भूक लागली. तान्ह लेकरू, तुमचं तान्ह लेकरू आहे.
टेस्ट.
हो
चांगलं लागू राहिलं.
हे बा टेस्ट घेतली ना, आता म्हणते चांगलं नाही लागून राहिलं. वा वा वा, हे तर खूप झाली.
मस्त मस्त आहे.
उलटा चोर कोतवाल को डाटे, ते मन खडी आहे. कसा आहे, गोड आहे की फिक्का आहे?
क्या आपके
समजलं नाही.
अजून टेस्ट नाही समजली आमच्या.
परिवार में या भाई भाई के बीच में मुकदमा चल रहा है?
तर चला मी सांगतो तिला गोड आहे की फिक्का आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
क्या नौकरी संबंधी किसी मुकदमे से परेशान हैं या
तयारी जायचं आहे ना आपल्याला, लवकर लवकर काय आम्ही निघतो, तयारी करतो मस्तपैकी, भेटतो मग.
बरोबर सांगून दिलं.
टरबूज कसं आहे? पानसट आहे. टरबूज खाऊन राहिली आणि पानसटला आहे म्हणते. पानसटला का टरबूज? पानसटला आहे काय?
खाऊ नाही आई, खाऊ नाही.
हे बा, हे सून सासू सारखेच झाले दोघीच्या दोन्ही.
खाऊ नाही.
कसं आहे हो?
पाच.
पानसटले
मला नाही लागत.
टाकून दे ना,
हा घ्या. दे ना, दे ना.
टाकून
थांबा मी.
पानसट आहे काय?
मोरी.
मंडळी आम्ही झालो तयार. हे पाहून घ्या शर्ट पॅन्ट मस्तपैकी. आता बाई सोडूनच द्यायचं आहे मावशीच्या घरी आमच्या मॅडमले. लय खुश आहे गावले जायचं आहे. फक्त त्या दिवसासारखी वापस नको येऊ.
म्हणजे तू म्हणून राहिला की मी यूज नाही म्हणून राहिलो.
हे बा मी तर म्हणून राहिलो एक तर जाऊच नको, आणि तिला जाय म्हटलं राय म्हटलं तिकूनही म्हणते, म्हणजे तू तुला गमून नाही, तुला गमते माझ्याशिवाय असं तसं म्हणते. सांगा आता राय बा, मला तर चांगलाच आहे, राह इथंच राय, जाऊ नको. काय तू हे काय होय?
त्याच्यात हे घेऊन जा.
हे
हा मग टाकून.
हे काय? तूप कुठे आहे?
काय पाहिजे?
पोरीची फिकर भरली राहते बा आईले. बा पोरीच्या घरी तूप न्या लागते, पाहून घ्या.
ठीक आहे.
नाही तर बा पोरीच्याच घरी नेतो, टेन्शन नाही घेत.
गोदावरी एका गाडी नाही, गाडीच्या डिक्कीतच ठेवलं, गाडीच्या याच्यातच ठेवलं ना.
आणि मधल्या पक्षात
आणि हे सासूची सून तिच्या जिकून भाग घेते नीरा.
याच्यासाठी तर तू बस.
तर चला आता आम्ही निघतो बा. तर चॅनलला आपल्या नवीन असाल सबस्क्राईब नक्की करत जा, ब्लॉग पाहत जा, आपली काळजी घ्या. आता लागला पावसाळा, गरमी खतम होऊन राहिली, गरमी राहीनच म्हणा सध्या, ऊन कमी होऊन राहिली. आज पाणी आलं बम. तर आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की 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 सांगा. आणि पुढील वाटचालीस असंच आपलं तुमचं प्रेम राहू द्या, सपोर्ट करा खूप खूप जास्त. हे पहा मटकाबाई, बसो बसो कमी मटक. तर मंडळी आम्ही चाललो अचलपूरले, त्या मुले मावशीच्या घरी सोडून देतो. तर तिथं एक भुलभुलायचं मंदिर आहे, तिथं जायचा विचार होता, तिथचा ब्लॉग काढायचा होता, खूप मस्त मंदिर आहे म्हणते. तर तुम्हाला दाखवायचा होता, तो दाखवू का कमेंट करून नक्की सांगता, नाही सांगितलं तरी मी दाखवूनच. तर आता जर वेळ राहिला तर नक्कीच जाईन तिथं, जर वेळ नसला तर नंतर कधीतरी ब्लॉग नक्की बनवीन, आज जर जमलं तर आज जाईन. तर चला काळजी घ्या, भेटूया नंतरच्या, चला भेटू पुढच्या ब्लॉगच्या, तोपर्यंत काळजी घ्या आपली.
काय म्हणतो?
जय शिवराय, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या ब्लॉगच्या, तोपर्यंत.
काय म्हटलं?